नमस्कार. आजच्या भागामध्ये मी Past Life Regression आणि Past Life Regression थेरपीबद्दल थोडंसं बोलणार आहे. बऱ्याच वेळा मला लोकांचे फोन येतात की मॅडम, आम्हाला पूर्वायुष्याचा अनुभव घ्यायचा आहे, पास्ट लाईफ बघायचं आहे, तर तुम्ही आमच्यासाठी हे कराल का? तर माझा पहिला प्रश्न असतो की तुम्हाला का करायचं आहे? कारण आम्ही उगाचच पास्ट लाईफमध्ये घेऊन जात नाही कोणाला. हां, उत्सुकता असेल तर मग आम्ही फार फार तर असं करू शकतो की तुमचं एखादं टॅलेंट लाईफ, म्हणजे तुमची एखादी काहीतरी कला होती तुमच्यामध्ये आणि ते तुम्हाला बघायचं आहे, किंवा एखादं आयुष्य जे खूप खुश आनंदाचं आयुष्य किंवा एकदम एखादं परफेक्ट लाईफ असं तुम्हाला जर बघायचं असेल तर आम्ही जरूर तुम्हाला पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये घेऊन जातो. पण मंडळी लक्षात घ्या, ज्या वेळेला पास्ट लाईफ रिग्रेशनमध्ये आम्ही घेऊन जातो त्याचे दोन भाग असतात. एक म्हणजे पास्ट लाईफ बघणं आणि Past Life Regression Therapy म्हणजे ते बघितल्यानंतर त्याच्यामध्ये काय झालं होतं त्याच्यावर त्याचा पूर्ण आढावा घेऊन त्याचं रिफ्रेमिंग करणं, म्हणजे एका वेगळ्या पद्धतीने ते आयुष्य पुन्हा एकदा जगणं किंवा त्याच्यातून धडे घेणं की मी हे असं वागायला पाहिजे होतं का, किंवा काय मी करू शकलो असतो, त्याला आम्ही Past Life Regression Therapy म्हणतो. त्यामुळे डायरेक्टली आम्ही Past Life Regression करायला सहसा मागत नाही. दुसरं एक त्याचं कारण द्यायचं झालं तर आयुष्य कोणाचं सुधारायला पाहिजे? आजच्या मीचं. म्हणजे जर मला काहीतरी एखादी अडचण येते आहे तर मी डायरेक्टली पास्ट लाईफमध्ये का जाऊ? मी पहिल्यांदा हे बघीन की माझ्या ह्या आयुष्यात काय झालं होतं, मी का अचानकपणे एखाद्या गोष्टीला मी घाबरायला लागलो आहे, किंवा अचानक मला खूप राग यायला लागला आहे, किंवा मला अचानक अस्थमा व्हायला लागला आहे. Asthma is a classic case for past life regression therapy. कारण ह्या आयुष्यात काहीतरी झालं आहे की अगोदरच्या आयुष्यात काहीतरी झालं आहे. त्यामुळे आम्ही Past Life Regression आणि Past Life Regression Therapy ही पहिल्याच सेशनमध्ये करत नाही. काही सतत सेशन्स घेतल्यामुळे जेव्हा आपलं सबकॉन्शियस माइंड तयार होतं त्यावेळेला मग मात्र आम्ही त्या क्लायंट्सबरोबर, मग आम्ही त्याला असं म्हणू की एक मॅच्युअर क्लायंट आहे ज्याने बरंच स्वतःवर काम केलं आहे, बरंच अंतर्मनामध्ये जाऊन अवलोकन केलं आहे, बऱ्याच गोष्टी क्लिअर केल्या आहेत, अशा लोकांच्यासाठी मात्र मग आम्ही डायरेक्टली मग तो command, it's like a laser surgery. पण ज्यांनी कधीच सेशन घेतलं नाही आहे त्यांच्यासाठी आम्ही एखाद्या इश्यूसाठी डायरेक्टली Past Life Regression थेरपीमध्ये जात नाही. तर अगदी म्हणजे त्याचा सारांश सांगायचा झाला तर Past Life Regression केव्हा होतं? ज्या वेळेला एखादं एखादं काम अपूर्ण राहिलं आहे एखाद्या आयुष्यामधलं, त्याचा इफेक्ट आजच्या आयुष्यावर आला आहे. मरतानाचा शेवटचा विचार काय, त्या विचारावर आपलं पुढचं आयुष्य ठरत असतं. त्यामुळे पास्ट लाईफ रिग्रेशन थेरपीमध्ये आम्ही what is a dying thought, मरतानाचा विचार काय आहे, ह्याला खूप प्राधान्य दिलं जातं. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या आयुष्यामध्ये मृत्यूची नोंद इथे झाली आहे का, डेथ रजिस्ट्रेशन झालं आहे का. तर हा जो विषय आहे पास्ट लाईफ रिग्रेशन, हा इतक्या मला वाटतं मजेत किंवा अशीच मजा किंवा असाच मला एक्सपिरियन्स पाहिजे म्हणून करायला जाऊ नका असं मला सांगायचं आहे. कारण आपण उगाचच कोणत्या तरी फाईल्स कशाला ओपन करायच्या. आम्ही खूप सिस्टमॅटिक काम करतो. एखादा प्रॉब्लेम तुम्ही जर आम्हाला सांगितलात तर ॲज अ थेरपिस्ट मी पहिलं हे बघेन की हा सुरुवात कुठे झाली. त्याच्यामुळे आम्ही करंट लाईफवर पहिले काम करतो. आमचं खूप स्ट्रॅटेजिकली प्रत्येक सेशनच्या टेक्निक्स असतात. आम्ही त्याला इनर चाइल्ड वर्क म्हणतो. Age regression of this life ते पहिलं आम्ही करतो. आणि मग जर तो इश्यू तरीही त्याची इंटेन्सिटी कमी झाली आहे पण अजूनही तो इश्यू आहे, तर मग आम्ही आतमध्ये खोलात शिरून पास्ट लाईफ रिग्रेशन थेरपीला जातो. त्यामुळे ह्याच्या पुढे जेव्हा तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल तर नक्की कशासाठी अनुभव घेताय आणि त्याची थेरपी व्यवस्थित होते आहे का हे बघणं फार आवश्यक आहे. मला आज एवढं तुम्हाला सांगायचं आहे की आयुष्य खूप सुंदर आहे, पण ते कसं बघायचं, त्याचं कसं अवलोकन करायचं, हे आयुष्य किंवा पूर्वायुष्य हे थेरपिस्टला चांगलं पडताळून बघा आणि मग तुम्ही त्या विषयाला हात घाला. धन्यवाद.